नमस्कार आणि रामराम मंडळी. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जर तुझ्याकडे कॅश असेल तर दुसरं कोण
आणि सकाळ झालेली आहे माझी, तर भाकरी झालेल्या आहेत माझ्या चुलीवर होती बनवून आणि मस्त वाटतं.
कोण आहे नाईटला आमचे हिरो?
आता प्रॅक्टिस झाली त्यामुळे जास्त काही वाटत नाही, चुलीचा त्रास होत नाही. आणि जे मटके घेऊन आले होते मी त्याच्यावरती एक रात्रभर पाणी भरून ठेवलं होतं आणि आता मी चुलीवर ठेवलं ती मटकी मडकी सॉरी मी सारखे मटकी म्हणते, मडकी.
आजचा पगार झाले म्हणा. मी करतो काम सगळं.
आणि गळत नाही आहेत, व्यवस्थित ही चाललेत, म्हणजे मडकं चांगलं लागलं आपल्याला हे.
अजून दुसरं कोण आहे?
आणि आता याचा स्वयंपाक पुण्याला गेल्यावर करू शकते मी.
चलो, तू बॅट घेऊन जा.
तर यावर्षी लोकांचं फार नुकसान झालंय.
बॉल पण बॉल पण ते बॉल मला बॉल पाहिजे.
पाऊस नाही पडला, काजूचा मोहर जळून गेलाय पार. हे असं
काजी मोहर आहे,
मोहर आहे, जळून गेलाय पार, काय राहिलंच नाही.
चाल बिली बॉल पण आणून नको.
हे बघू शकता.
ए इकडे ये रे पिलू.
चाल बिली बॉल.
नाही नाही इकडे ये.
पाहिजे. चाल बिली बॉल, चाल बिली बॉल, मला चाल बिली बॉल.
आपण नंतर खेळूया ना,
पाणी पण पाहिजे.
मी घेऊन येतो, थांब इथं.
बोल चालले ते.
तुला तिकडे संध्याकाळी दवाखान्यात नेऊन आणा. हो.
तर पूर्ण बाग फिरून झाली. खरंच तर आम्ही अंशूसाठी आलो होतो, त्याला शेत बघायचं होतं आणि इकडचं तापमान जास्त वाढलेलं आहे.
आला होता. हा,
बघू शकता, मला तर एवढा वैताग आला होता.
आज तर एक आला होता, एक्सपिरियन्स नाही काही नाही, वीस हजार पगार द्यायला.
पुढं चालले ते आमचे सासरे बुवा आहेत आणि मी आरामात मागून चालली व्यवस्थित हळूहळू, कारण कधीही काजू वेचले नसल्यामुळं मला माहिती नव्हतं की नक्की कसे वेचायचे, पण त्यांचं बघून बघून मग शेवटी वेचले.
नाही आलं चालू ग्रुपवरती बघा काय चालू.
आणि हे एवढं सोपं काम नसतं हे माझ्या त्यावेळेस लक्षात आलं की त्याच्या काजूच्या झाडाच्या खाली किती साफसफाई करावी लागते आणि मगच असे सापडतात ते बिचारे काजू. तर आपले जे घरचे असतात ना काजू, ते भाजल्यावर फार छान लागतात. जे दुकानचे लागतात तसे नाही लागत, त्याच्यापेक्षा खूप छान चवीला लागतात. आणि मला काही चालता वगैरे येत नव्हतं, पण पिल्लू पहिल्यांदा एवढं शेतात येऊन पण एवढं छान इकडं तिकडं हिंडत होतं, त्यानं फार एन्जॉय केला. आणि तो रात्रीपासून जेवला नव्हता, जरा एवढं इकडं तिकडं हिंडून फिरून मग त्याला भूक लागली आणि मी शेतात त्याच्यासाठी भात घेऊन गेलते, पोरानं खाल्लं शेवटी. खूप त्रास द्यायला लागला आहे गावाला आल्यापासून. आणि बघू शकता इथं पण त्यानं बॅट बॉल काही सोडला नाही, कुठं पळू आणि कुठं नको असं त्याला झालंय. आणि आत्ता पण तो एडिटिंग करून देत नाही, त्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. फार अवगाऊ झालंय आता एवढंसं पेटुकलं. तर अशा प्रकारे मोहर लागला होता. तर ह्या झाडाला मोहर काही करपलेलं नाही, व्यवस्थित आहे. आणि पाऊस अजिबातच नाही गावाला, त्यामुळे माणसांचं भरपूर नुकसान व्हायला लागलं आहे. आता दुसरं काही इकडं व्यवसाय नाही लोकांकडं, दुसरं काही काम नाही.
तर भात भाताची शेती आणि फक्त काजूचं उत्पादन एवढंच इकडं आहे. आणि यावर्षी तर काजूला दर पण नाही, काहीतरी ऐंशी रुपये किलो चाललं आहे ह्या अशा बिया काजूच्या. आणि त्याच बिया ज्यावेळेस कारखान्याला जातात व्यवस्थित त्या काही त्याचं जी प्रक्रिया असते ती झाल्याच्यानंतर मार्केट येतात, मार्केटमध्ये येतात विकायला, तेव्हा किती महाग लागतात ना. पण हेच दर शेतकऱ्याला नाही मिळत.
काही नाही आहे chandgad भागातल्या कोल्हापूर जिल्ह्यात chandgad तालुका आहे, तिथं देखील काजूचं उत्पादन केलं जातं. हां, अत्याधुनिक सुविधा नाही आहे तिकडं, बऱ्यापैकी लोकांना अजून माहिती पण नाही आणि पारंपरिक पद्धतीनेच अजून पण काजू घेतले जातात. म्हणजे या लोकांकडे खऱ्या अर्थानं खऱ्या हिऱ्याची शेती आहे. माझा वर्षाचा पगार हे लोक <laughs> दोन महिन्यात घेतात, हो ना.
हो.
तर ह्या अशा पद्धतीने असतो काजू. जरा पुढे या, याची माहिती सांगा.
ह्याला आमच्या इकडे मुरटा बोलतात. हे आता सगळे एकत्र केले, अजून भरपूर आहे. आता फक्त एका झाडाखालचे काढलेत हिच्यासाठी, व्हिडिओसाठी.
तोडायचं कसं? हे असं घ्यायचं, असं फिरवायचं गोल आणि काढायचं असं.
हम्म. त्याला मग धुवून पुन्हा वाळत घालावं लागतं, कारण का विकण्यासाठी.
हो.
हम्म. जे स्वच्छ दिसतात ना, त्या घाण झालेल्या असतात पडून.
हा, तर छान वाटतं. हे हे पण विकलं जातं ना?
आणि हे पण विकलं जातं गोव्याकडे, ते मद्य बनवण्यासाठी घेतात. आता गावामध्ये प्रत्येक गावात दाराच्या बाहेर आणून लावतात सगळं ढीगच्या ढीग,
पण इथं नाही, ह्या बागा लांब आहेत थोड्याशा,
कारण काही बाग लांब आहे गावातून, भरपूर लांब आहे थोडं.
इथं नाही विकली जात ना रे. हे हे इथं वाया इथं सडून जाणार. तो बघा तिकडे काय करतोय.
तो गेला आणि बघा ही काजू आहे, ह्याच्या आतमध्ये ओली काजू आहे, घर आहे, त्या घराची भाजी बनवतात. भाजी पण बनवू आपण उद्या परवा. चला तर अंशू कुठे गेला? अंशू बाबा गेले ते एकटेच.
हा लाल मोरटा ना हो?
लाल, येल्लो,
लाल पिवळा पिवळा कस म्हणजे पक प- पूर्ण पक पिकलेला मग
वेगवेगळ्या कलरचे असतात. आता हा लाल आहे, तिकडे कुठे पिवळा असतील, मग असे दाखवलं तो.
हं. हो,
झाडावरती नाही काढू शकत, असे खातात.
कसे कच्चेच न धुता.
हा कच्चा नाही, हा पिकलेला आहे ओरिजिनल झाड.
हं. ई काय होते? <laughs> चिक लागेल की तो.
ठीक नसते ना,
एवढंच खाल्ला का? बाकी का टाकला?
त्याला चटणी लावून खा, चटणी मीठ आणि छान लागतं,
चटणी. हा,
तहान लागते जास्त.
ते पिल्या खाल्ल्यावर एवढं एवढं खाऊन का टाकायला लागलाय?
सगळं काजूचं पडलंय.
चलो.
तू पळून गेला होता.
कुठं आहे अंशू तू? तू कुठं आहे?
अंशु कुठे दगड
इथे.
इकडं बघ व्हिडिओमध्ये.
दाखवते तिकडे व्हिडिओ मध्ये बघ ना,
पप्पा पळून गेला होता.
इकडं बघ, इकडं
तिकडं बघ.
दिसतोय का?
<laughs>
हा.
हा दिसला दिसला. चला तर आता घरीच निघलो. चला.
मजा आली.
माझे डोळे दिसत होते काय पण.
तू सुंदर दिसतोय.
दिसला अंशू, दिसला. बाय करू, घरी जायचं आता.
बाय.
जरा हा तिकडं कट करा.
सीधा घरी.
हे घ्या.
बाय.
ते तिकडे आमचे सासरे बुवा म्हणजे बाबा आमचे हे करायला लागलेत, काजू अजून वेचायला लागलेत.
घाबरवते मी, घाबरवते घाबरवते
आणि अंधार झाला मग म्हटले आम्हाला घरी जावा, अंधार व्हायला लागलाय आता, बाळाला घेऊन इकडं नको.
घाबरवते मम्मी, मी घाबरवते मम्मी, मी माणसाला घाबरवते.
तर घाबरवतोय.
हा.
आणि ही आमची सगळी काजूची बाग आहे, भरपूर आहे वरती.
ते घाबरवते.
मी आले होते ऑफिसचं काम करायला, पण ह्या लोकांनी मला काही ऑफिसचं काम करून दिलं नाही.
असं मी काजूच्या झाडाला घाबरवते.
गोंधळ एवढा मांडला की मला ऑफिसचं काम करताच नाही
ही बघ, ती
माझा हात पकडला होता,
आलं.
सालची शेतकरी कन्या दाखवत होती ना ती, आमच्या इथं आंबोली म्हणतात
मी घाबरते. साफ करून टाकतो.
हा का? काय
ती, ही बघ ही तोरण. काढ व्हिडिओ.
तोरण आलेत का? थांबा तुम्हाला एक तोरण दाखवते मी.
आमचं शेत
काय
काय म्हणतात ते, शेत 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 रानमेवा.
शेतातला रानमेवा. गोष्ट अशी म्हणजे की कराड भागला
त्यांची गाडी नाही येते.
काही काके येतात विकायला, त्याला तोरणं म्हणतात. आणि ती ही आई गो पकड पकड मला काटा लागलं. तर ही तोरणं दाखवा जरा, मी
हम्म.
तुला घाबरवलं होता मी.
बॅक कॅमेरा चालू करा. हा
काळे काळे.
काय करायचे?
जंगलात जायचं खायला.
हो काय चाललंय पोरं. तर ही तोरणं आहेत बरं का मंडळी.
वरती
आणि हे बघा आता पिकलेली सगळे आम्ही खाल्ली आणि बाकीची सगळी वरती आहेत. आता काढता पण येणार नाही, राहू देऊ चला, बाबा ओरडतील.
वरती आहेत पिकलेले पिकलेले.
अंधार पडायला लागलाय, ते म्हटले बाळाला घेऊन घरी जावा. आणि हे बाळ बघा, खास करून आम्ही बाळासाठी शेतात आलो होतो, है की नाही हो?
हम्म, चलो.
गोंधळ मांडला होता मला शेतात घेऊन चला म्हणून.
तर अशा प्रकारे संध्याकाळ झाली होती. सासरे बुवा म्हणाले घरी जा, मग आम्ही चुपचाप घरी गेलो आणि खूप छान वातावरण.